नमस्कार मैत्रिणींनो, Avani कलेक्शनमध्ये तुमचं स्वागत आहे. दिवाळीच्या साठी खास साडी आणलेली आहे आपण. एम्ब्रॉयडरी वर्कमध्ये आहे. वर्क किती सुंदर आहे बघा. एम्ब्रॉयडरी वर्क आहे ब्लाऊज पीसला. ही बघा साडी, किती सॉफ्ट साडी आहे. कटवर्कमध्ये डिझाईन आहे लेसची, टिकलींचे वर्क आहे. plain saree आहे, सॉफ्ट फॅब्रिक आहे. त्याच्यात खूप छान छान कलर आहेत. हा बघा दुसरा कलर, हे रिच कलर आहेत. पूर्ण कलर खूप ऍक्टिव्ह आहेत त्याच्यात. हा बघा दुसरा कलर, तिसरा कलर ग्रीन कलर आहे. खूप छान पॅटर्न आहे. वर्क खूप सुंदर आहे त्याचं. त्याची पोत खूप सुंदर आहे, सॉफ्ट आहे. हा बघा चौथा कलर. किंमत त्याची 650 आहे, पण ऑफलाईन आहे. खूप सुंदर साडी आहे, सॉफ्ट फॅब्रिक आहे. लेसला लटकन पण आहे त्याला. हा बघा शेवटचा कलर, खूप छान कलर आहे, सॉफ्ट आहे कापड. साडी खूप रिच आहे. आता आपण एक साडी आता ओपन करून बघूया.
पूरी
ही बघा किती छान कलर आहे, सॉफ्ट कापड आहे, सुंदर साडी आहे, ऍक्टिव्ह आहे साडी. तर नक्की आहे आपल्या Avani कलेक्शनवर. धन्यवाद.